गुढीपाडवा आहे या गुढीपाडव्याला या मतदारसंघातील लोकसभा मतदारसंघातील नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील सगळे मतदार असतील जनता असेल सगळ्यांना माझ्या वतीने आणि आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो सर्वप्रथम मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो आज रोजी महाविकास आघाडीच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे पक्षाची जी पक्षा नरनीती ज्याप्रमाणे वरून ठरलेली आहे त्याप्रमाणे ती होईलच जोपर्यंत आम्ही बावीस तारखेला नॉमिनेशन दाखल करत नाही उमेदवारी अर्ज दाखल करत नाही तोपर्यंत आमची रणनीती महाविगाडीच्या आघाडीची काय राहील हे सांगू शकत नाही एकदा प्रचार सुरू झाला नाही वरील जो जो आदेश येईल त्या त्याप्रमाणे आमची रणनीती राहील फक्त आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही प्रोगामी विचार घेऊन प्रतिगामी विचार शक्तीच्या विरोधात हा लढा उभा केलेला आहे आणि निश्चितपणे याच्यामध्ये आमचे जे उमेदवार आहे जे वकील आहे यांना वकिली करण्यासाठी संसदेमध्ये निश्चितपणे पाठवणार आता त्या संसदेमध्ये डॉक्टरांची जरुरी नाही वकिलांची जरुरी आहे म्हणून त्यांना आम्ही पाठवणार निश्चितपणे त्यांचा हा विजय राहिल्याशिवाय राहणार नाही नमस्कार पहिले नंदुरबार लोकसभा मतदारसंघांमध्ये माझे बंधू भगिनींना गुढीपाडवाचे आणि महाराष्ट्राचे नूतन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा तर आज आपण मुहूर्त शोधून इकडे कार्यालयाचे उद्घाटन केलं आहे महाविकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन केलं आहे आणि आपण टॉप टेन खासदार माझी टॉप टेन खासदार माजी मंत्री केंद्रीय मंत्री माणिकराव दादा गावित आणि बटेसिंग भैया यांची आपण आठवण केली आणि दर्शन घेतले आहे तसंच आपल्याला मी हे सांगतो की हे महाविकास अण्णासाहेब पी के पाटील हे साहेबांचेही आदर्श आहे माझ्या वडिलांचे आदर्श आहे माझेही आदर्श आहे आणि आज आम्ही महाविकास आघाडीचे मोठे नेते उदयसिंग दादा असो केसी पाडवी साहेब आहे प्रतिभा ताई आहे आणि आम्ही सर्व इथे आज उद्घाटन केलं आहे खरं तर हे महाविकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन जे केलं आहे हे इथे उद्घाटन ह्यासाठी केलं आहे की ते तीन खिडकीच्या कारभार आहे ते बंद करण्यासाठी केलं आहे जनसंपर्क वाढवण्यासाठी केला आहे लोकांचे जे अडी आहे त्यांनी कार्यालयावर यावं त्यासाठी हे का, कार्यालय ओपन केलं आहे आणि ही लढाई खरं तर जनशक्ती वर्सेस धनशक्ती आहे आणि निश्चितपणे इथे महाविकास आघाडीची सीट निवडून येईल हे मी आशा करतो धन्यवाद